जळगाव आणि खडसे एक अविभाज्य नातं आहे. एकनाथ खडसे, रोहिणी खडसे आणि रक्षा खडसेंच्या भूमिका या नेहमीच चर्चेचा विषय ठरला आहे. लोकसभा 2024 दरम्यानही तिथं अनेक राजकीय घडामोडी घडल्या आणि निकालाअंती रक्षा खडसे तिसऱ्यांदा लोकसभेवर निवडून आल्या. 2014, 2019 आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत रावेर मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आलेल्या रक्षा खडसेंबद्दल जाणून घेऊयात. रक्षा खडसे यांचा जन्म 12 मे 1987चा. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांचं लग्न एकनाथ खडसेंचे दिवंगत पुत्र निखिल खडसेंशी झाला. निखिल खडसे यांनी आत्महत्या केल्यानंतर रक्षा खडसे यांनी राजकारणात पाऊल ठेवलं. त्यांनी कोथळी ग्रामपंचायतीच्या सरपंच पदापासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. 2011मध्ये झालेल्या विधान परिषदेच्या जळगाव स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मनीष जैन यांनी एकनाथ खडसेंचे दिवंगत पुत्र निखिल खडसे यांचा पराभव केलेला. विधान परिषद निवडणुकीतील पराभवानंतर वर्षभरातच निखिल खडसेंनी आत्महत्या केली आणि तेव्हापासून जैन आणि खडसेंमधला वाद विकोपाला पोहोचला होता. रक्षा खडसेंनी 2014च्या निवडणुकीत एक प्रकारे आपल्या दिवंगत पतीच्या पराभवाचा वचपा काढला. 2020 मध्ये एकनाथ खडसेंनी भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर खडसेंच्या मुलीनंही राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेतला. मात्र रक्षा खडसे यांनी भाजपमध्येच राहणं पसंत केलं होतं. मी भारतीय जनता पक्षातच राहणार आहे, भाजपला सोडणार नाही. एकनाथ खडसे यांनी त्यांच्या व्यक्तिगत कारणांमुळे भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. मला भाजपमध्ये कोणताही त्रास नाही, असं वक्तव्य रक्षा खडसेंनी केलेलं. रावेर लोकसभा मतदारसंघातून भाजपनं रक्षा खडसे यांना उमेदवारी दिल्यानंतर त्यांच्या विरोधात रोहिणी खडसे यांना उमेदवारी दिली जाईल असा दावा केला जात होता. पण रोहिणी खडसे या विधानसभेसाठी तयारी करतायत असं म्हणत एकनाथ खडसेंनी चर्चांना पूर्णविराम दिला. त्याच दरम्यान एकनाथ खडसेंनी राष्ट्रवादी काँग्रेससोबत फारकत घेतली आणि घरवापसी करण्याचा निर्णय घेतला आणि रक्षा खडसेंच्या विजयासाठी प्रयत्न करणार असं एकनाथ खडसे म्हणाले होते. त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा रंगू लागल्या, पण अजूनही हा प्रवेश रखडलेलाच आहे. दरम्यान लोकसभेचा निकाल लागला आणि रक्षा खडसे विजयी झाल्या. जळगावच्या या समीकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतंय? रक्षा खडसेंबद्दल तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.